यार, पिरियड्समुळे माझं खूप पोट दुखतंय, काय करू? थांब, आईलाच विचारते. ए आई, माझं खूप पोट दुखतंय ग पिरियड्समुळे, काय करू? अगं, खूप सोपे घरगुती उपाय आहेत, तुम्हालाही ऐकायचंय? सांगते. तुम्ही केमोमाईल म्हणजेच आलं किंवा लवंग टाकलेली हर्बल टी दिवसातून एक दोन वेळा घेऊ शकता. हा टी पोटदुखी कमी करण्यास खूप फायदेशीर असतो. दुसरं म्हणजे एक चमचा जिऱ्यात मध मिसळून ते पाणी प्यायल्यानेही पोटाला आराम मिळतो. तिसरं ऑप्शन म्हणजे तुळशीच्या पानाच्या रसात एक चमचा मध मिसळूनही तुम्ही पिऊ शकता किंवा धने किंवा बडीशेपच्या दाण्यांचा काढ्यानेही आराम मिळतो. याशिवाय पोटाला हलक्या हाताने गरम नारळ तेल किंवा लवंगाचं तेल लावून मसाज करा, यामुळे क्रॅम्प्स कमी होतात. तसंच मॅग्नेशियम युक्त पदार्थ जसं की केळी, हिरव्या पालेभाज्या, काजू किंवा डार्क चॉकलेट सारखे पदार्थ खावे, यामुळे दुखणं आपोआप कमी होतं. हलकं स्ट्रेचिंग, योगा किंवा चालणं सुरूच ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळात भरपूर पाणी प्यायला हवं, फळं व हायड्रेटिंग पदार्थ खायला हवे, यामुळे ब्लोटिंग आणि कॉन्स्टिपेशन टाळता येऊ शकतं. या काही सोप्या उपायांनी तुमचा पिरियडचा त्रास भरपूर प्रमाणात कमी होऊ शकतो. तुमच्याकडे पण काही घरगुती नुस्खा असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी फॉलो करा Jabari Khabari.